नंदुरबारमधल्या नगरपालिका निवडणूक सुरक्षा तपासणीवर ही आहे एक झटपट नजर. ऐका, आता जिल्ह्यात नगरपालिका निवडणुका जवळ आल्यात ना, तर पोलीस आणि निवडणूक विभाग मिळून सुरक्षा एकदम कडक करतायत. आणि म्हणूनच खास करून नंदुरबार शहरात आणि बाकीच्या महत्त्वाच्या ठिकाणी पण गाड्यांची तपासणी सुरू आहे. म्हणजे कसं, निवडणुका शांततेत पार पडायला पाहिजेत. या संदर्भात तीन मुख्य गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. पहिली गोष्ट, ही तपासणी मोहीम फक्त नंदुरबार शहरापुरती नाहीये हां. निवडणुकांमुळे जिल्ह्यातल्या सगळ्याच शहरांमध्ये पोलीस नाकाबंदी करून तपासणी करत आहेत. दुसरं म्हणजे, तरी पण नंदुरबार शहरावर जास्त लक्ष आहे. म्हणजे उपनगर, साक्री नाका, धुळे चौफुली, करण चौफुली आणि नवापूर चौफुली या महत्त्वाच्या पॉइंट्सवर पोलीस आणि निवडणूकवाले दोन्ही मिळून गाड्या कसून तपासतायत. आणि तिसरी गोष्ट, हे फक्त पोलिसांचं काम नाहीये. पोलीस विभाग आणि निवडणूक विभाग हे दोघे एकत्र मिळून ही तपासणी मोहीम करतायत, हे महत्त्वाचं आहे. थोडक्यात काय, तर पुढच्या नगरपालिका निवडणुकांसाठी पूर्ण नंदुरबार जिल्ह्यात पोलीस आणि निवडणूक विभागाकडून जोरदार सुरक्षा तपासणी आणि नाकाबंदी चालू आहे.